प्रापंचिक व्यवहार करा मी म्हणत नाही, संत म्हणतात. असून संसारी जीव वेगू करी, शास्त्र भारी बाई सदा. अहो माय बापा हो, संसार करत करत भजन करा. संसार कसा करावा, प्रापंचिक व्यवहार कसा करावा? असून नसल्यावानी करावा. परंतु आपलं कसं आहे, त्या परमार्थामध्ये असं आहे आणि संसारामध्ये असून नसून, असून नसावं कशामध्ये? प्रपंचामध्ये. व नसून असावं म्हणजे परमार्थामध्ये. परंतु आपलं उलट चालतं महाराज सगळं. संसारामध्ये सुख नाही महाराज, प्रापंचिक व्यवहारामध्ये सुख भेटत नाही. किती शोधा, किती शोधा, भेटत नाही. का? संसारामध्ये मूळ सुखच नाही महाराज, परमार्थामध्ये सुख आहे. बघा तुम्ही 2 तास कीर्तनातून बसला तुम्ही, सुख भेटते का नाही महाराज? पुण्याचं काम आहे, तुम्ही बसला तिथं. इथं बसणं म्हणजे काय सोपं नाही महाराज. इथं येऊन बसणं म्हणजे पुण्याचं काम आहे. जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठला कृपा केली. महाराज जन्मजन्मी पुण्य केलं म्हणून आपण इथं भेटायला बसता, भेटायला येतं, बसता येत नाही महाराज. एक असाच निघाला काकडा जा म्हणून महाराज जन्मभर गेला नाही, परंतु एक दिवस निघाला. निघत असताना पूर्ण मंदिर जवळ जवळ आलं. मंदिरात पाऊल टाकणार तेवढ्या तिकडून दोघं चालले. रामभाऊ कुठं चाललात, कुठं चाललात? माग पुढला पाऊल मागे घेतलं. कुठं चाललात, कुठं चाललात? अहो रात झाली ना, जरा मिनिट ठेवतो, लवकर जावं लागतं. हा आमचे बी गेले ना, चला चला महाराज. सांगायचंय काय, पुण्य लागलं तर मंदिरात जाते, असं जात नाही महाराज कोणी बी. परंतु एक असं साधन आहे, नाम घ्या महाराज तोंडाला. नाम जर आलं, कंठात आलं, फार पवित्र होईल आपलं शरीर. महाराज आपण मेल्यानंतर तुळशीचं पान काय ठेवतात? पवित्र आहे म्हणून. अपवित्र नाही म्हणून ठेवत नाही महाराज, पवित्र आहे म्हणून ठेवतात. परंतु नाम सुद्धा एक पवित्र आहे. जेवढे नाम पवित्र आहे आणि नामाने भक्ती होती महाराज. सगळ्यात सोपं म्हणजे नाम आहे महाराज. नाम घ्या महाराज. तुकोबाराय म्हणतात की सांगतो तुम्हासी, परंतु सांगतो तुम्हासी म्हणण्या अगोदर तुकोबाराय पहिलं तुका म्हणे नेत्री केली ओळखन, तटस्थ हे ध्यान पांडुरंग. पहिलं त्या पांडुरंगाला आपलं करून घेतलं. आणि महाराज आपण फक्त आपल्याला ज्ञात नसताना सुद्धा तुकोबारायाला महाराज अनुभव आला, प्रत्यक्ष ते पाहिलं, देव पाहिला. कसा आहे देव महाराज? सुंदर रूपाचा आहे होते देव. देव फार गोड आहे.
महाराज, तुकोबाराय जिकडे बघल ना तिकडे देव दिसायचा महाराज. जिकडे बघल तिकडे देव दिसायचा. परंतु आपल्या साधा माणूस दिसत नाही, चांगला व्यक्ती दिसत नाही मला कुठं चांगला व्यक्ती दिसत नाही का? आपण तुझे हिंडतो महाराज. कुठं समाधान आहे? आचल बेटावर समाधान आहे. लक्ष नाही का? जिथं पाण्याची सोय नाही, लाईटीची सोय नाही, अन्नाची सोय नाही, तिथे जाऊन राहणं शक्य आहे का हो? शक्य आहे का? नाही महाराज. तरी सुद्धा ते आपल्यासाठी तर वनात जाऊन राहिले. परंतु महाराज तुकोबाराय म्हणतात का, ज्ञानोबा म्हणतात का तुम्हाला, अरे बाबा भक्ती करत असताना वनात जावं लागतं असं म्हणत नाहीत. तर संतांना शक्य होतं, आपल्यासारख्या पामराला कसं शक्य होणार महाराज? आपणाला म्हणतात न लगती सायास जाय वनांतरा सुखी येतो घरा नारायणा. बाबा कुठे जाऊ नका हो, कुठे जाऊ नका तुम्ही. घरी बसून 2 तास मना भावाने प्रेमाने भजन करा, देव घरी येतो, तुमच्या घरी येतो. महाराज आजकाल मुलं सिगरेट वाटतात, बिडा वाटतात. आजकाल काळाची गरज आहे हरिपाठ त्यांना हातात भजनी मालिका दिली पाहिजे, ज्ञानेश्वरी दिली पाहिजे. याच्यात काहीतरी सार्थ आहे महाराज. नाही दिलं काय होईल अन्यथा. हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल.